नमस्कार भावांनो, आज पार पाडलेल्या मराठवाडा केसरी 5 लाखाच्या मैदानामध्ये जे फायनलला गुलालाचे मानकरी राहिलेले सर्व नंदींचे अभिनंदन. आज खरं तर एक नंबर कोणी केला तर चिमण्या आणि कंदूरचा राजाने 5 लाखाचे मानकरी झाले आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले ते म्हणजे छत्रपती एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जो सर्जा आहे, हे 2 नंबरचे मानकरी झाले आणि इतर नंदी जे गुलालाचे मानकरी झाले ते सर्वांचे आज अभिनंदन. खरं तर आज एक नंबर कोणी केला होता? कडेने शाकीर तात्या यांचा जो सम्राट आहे त्यांनी कडेने एक नंबर केला होता. सेमीला सुद्धा ही गाडी कडेने होते, सेमी पास कडेने केला होता आणि फायनलला सुद्धा कडेने गाडी होती. पण दुर्दैव की गाडी फॉल निकाल देण्यात आला, त्यामुळे त्या गाडीला शेवटच्या क्रमांकावर समाधान मानावं लागले. खरं तर आज सम्राटने एक नंबर केला होता, पण ती गाडी फॉल असल्या कारणाने एक नंबर कोणाला दिला तर चिमण्या आणि कंदूर राजाला आणि 2 नंबर दिला लखन आणि सर्जाला. तर सर्वांचं अभिनंदन. तर आता महत्त्वाचा मुद्दा, उद्या पुरंदर केसरीचं मैदान होत आहे. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर सज्ज झालेला आहे आणि बिंदोडचा बादशाह मथुर मथुर देखील आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे पुरंदर केसरी 2025 ओपनच्या मैदानामध्ये. आणि बकासूरच्या दावणीतील 3 नंदी दिसणार आहेत. बकासूरच्या दावणीतील 3 नंदी कोणते? एक महाराज आणि साम्राज्य. मला एक वाटतंय घरची गाडी एक 100% पळणार आहे 3 नंदींपैकी, म्हणजे बकासूर, महाराज आणि साम्राज्य ह्या 3 नंदींपैकी एक गाडी घरची पळणार आहे एवढं निश्चित. एकाचा पैरा दुसऱ्या नंदीसोबत आहे. आणि मथुर देखील उद्या सज्ज झालेला आहे पुरंदर केसरी मैदानासाठी. तर मला असं पैरा कळतोय की वेगाचा शेवट सर्जा हा पायरा असण्याची शक्यता आहे. एक मी अंदाज सांगितलेला आहे, मथुरचा पायरा हा वेगाचा शेवट सर्जा असण्याची शक्यता आहे. बघूया उद्या पुरंदर केसरीमध्ये सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की तिथे दोन्ही वाघ येतात, म्हणजे मथुर आणि बकासूर. कारण की ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणाची जास्त फॅन फॉलोईंग असेल तर एकीकडे मथुरची, एकीकडे बकासूरची. त्यामुळे उद्याच्या मैदानाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मथुर देखील येतोय, बकासूर देखील येते, त्यामुळे गर्दीच गर्दी असणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.